नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube channel तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण शेकापूर या गावात आलेलो आहोत. या गावात येण्याचं कारण असं की आज विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. हे गाव कोणत्या भागामध्ये आहे बाबा?
ही तुळजापूरमध्ये.
ही तुळजापूर मतदारसंघामध्ये गाव आहे आणि या गावामध्ये सध्याचे स्थायिक आमदार कोण आहेत? स्थायिक स्थायिक आमदार सध्याचे आमदार कोण आहेत?
स- सध्याला होय.
हा, आमदाराचं नाव माहित आहे का? सांगा की सध्याचे आमदार कोण आहेत?
हो बाप्पा इकडे.
बाप्पा, कोण आहे सध्याचे आमदार? सध्याचे आमदार माहित नाहीत. या तुळजापूर मतदारसंघात मध्ये तुमचं गाव येत आहे.
हा,
ही गाव कोणत्या भागामध्ये येत आहे, कोणत्या मतदारसंघामध्ये येत आहे?
तुळजापूर.
तुळजापूर.
हम्म.
काय केलं गावाचा विकास वगैरे? काय
काही केलं नाही, राणा पाटलानं काही केलेलं नाही.
कसं काय? अरे एकशे सत्त्याण्णव उद्घाटन केलेत, योजना आणल्यात.
हा हो, आणले आणले आणले.
आणि हा, मग तुमच्या गावाला कसं काय काय मिळालं नाही म्हणता?
हा, कुठले आणले? मिळायचा हिशोब नाही.
हा,
मिळायचा हिशोब कुठं आहे इथे?
मग योजनेचं काय?
मग योजना नाही त्यात तर काय त्यांनी काही नाही केलेलं आमच्या गावाला विकास.
मग तुमच्या गावाला काय विकास केला? काय होय बाबा, काय केला गावाला विकास?
केला का?
मी मी तर उमा हे तुळजापूर मतदारसंघामध्ये अवाढव्य विकास केलाय, उद्योग आणलेत असं म्हणतात ना राणा पाटील.
नाही केला. ही फक्त ही ही फक्त तोंडी विकास आहे, ओरिजिनल विकास काही नाही.
हा, मग कोण आहे, कोण कोण उमेदवार आहेत? उमेदवार
उमेदवार आता तेवढे काय मला सांगता नाही, उमेदवार तेवढे काय म्हणजे ही नाही.
काय रे वा,
पण आता प्रतिस्पर्धी यांच्या एकमेकाचे.
बोल ना. ए बागा बोल, कोण आहे उमेदवार? उमेदवार कोण कोण आहेत?
राणा पाटील, कैलास पाटील,
हा, बर, काय कुणाचा जोर जास्त दिसतंय, कुणाची हवा आहे जास्त?
कैलास पाटील, धीरज पाटील, धीरज पाटील, धीरज पाटील.
कैलास पाटील तिकडे धाराशिव मध्ये धीरज पाटलाची हवा जास्त आहे.
हो हो,
बर का हो?
का म्हणजे त्यांना नवीन आहे ना कॅन्डिडेट, तरुण आहे.
कधी राणा पाटलांना इथं गावात आलं का?
हा हा,
मला सांगा, पाच वर्षात राणा पाटील निवडून तुळजापूर मतदारसंघात गेल्यानंतर कधी पाच वर्षात गावात फिरकला होता का?
राणा पाटील कधी गावात आला का? इथं बोलला का?
कोण?
राणा जगदीश पद्मसिंह काय पाटील असेल ती.
अहो त्यांनी मतदारसंघामध्ये खूप काम चांगले केलेत असं काय म्हणतात बा, कसं तरुण
अहो नाही तो केले. तुम्ही एक समजा मीडियावाले आहेत म्हणून काय
माझं मत काहीच नाही. मराठा आरक्षणाला जो पाठिंबा देईल तो उमेदवार निवडून येईल.
मग दिला नाही का पाठिंबा?
कोणी दिलाय?
अहो, मी जरांगे पाटलाला भेटून आले की राणा पाटील.
जरांगे पाटलांनी सांगितलं नाही की राणा पाटलांना मतदान करा.
हा, मग आता एक व्हिडिओ क्लिप फिरते की राणा जगजीत सिंह पाटील यांनी काळा दिवस पाळला होता म्हणे आरक्षणाच्या बाबतीमध्ये.
हम्म हा हम्म आप- ती काय मला माहित नाही, पण जरांगे पाटलांनी अजून सांगितलं नाही कोणाला मतदान करा. म्हणून आता जरांगे पाटील ज्यांना सांगतील त्यांना मतदान करण्यात येईल.
मग आता तुमचं मतदान कधीपर्यंत वाट बघणार आहेत?
जवळचा दादा सांगत नाही तवरचा.
बरं, काय रे बाळा, काय
नाही, खरं आहे की.
काय मत आहे तुमचं? बाबा कोण आहेत? मतदारसंघामध्ये निवडणुका चालू आहेत, कुणाला मतदान द्यायचंय?
हम्म
काय भानगड आहे?
मतदान मतदान आता केंद्रावर गेल्यावर कळणार.
हा, केंद्रावर गेले. अरे राणा पाटील आहेत इथं निवडणुकीला उभारलेले, धीरज पाटील उभारलेले आहेत.
बरं त्यांना देऊ. मग धीरज पाटील आहेत आणि ती नागपूर काय भरपूर आहे ती.
हा, भरपूर आहेत.
हा
मग आता तुमच्या गावामध्ये कुणाची हवा चालू आहे?
आमच्या गावात
हा
<laughs> हा राणा दादा, राणा दादा.
हा, कुणाची हवा चालू आहे? राणा. त्यांनी म्हणलं म्हणून म्हणायला लय चालाक दिसायला तुम्ही.
नाही नाही, राणा दादा
हा हा, उगा गावाच्या कार्यकर्त्याच्या विरोधात कशाला जायचं?
नाही बाबा, आम्ही तर मसाल्याचे लोक.
ह्यांनी म्हणलंय म्हणून म्हणायचं, पण तिथं गेल्यावर टाकणार कुणाला ते कुणाला सांगा ना. हा, सांगायचं नाही का कुणाला? सांगू नका, पण हवा कुणाची आहे? हा, कुणाची हवा
आम्हाला
सांगा बाबा, सांगा. उगा नव नवरदेव रुसल्यावर करू नका.
आज जाऊ द्या, तुम्ही मतदान कोणाला करणार हे सांगा, तुम्ही कोणाला करणार हे सांगा. आमचा तुमच्या तुमच्याकडे आमचा कैलास पाटील पण आहे, तुम्ही कोणाला करणार?
काय म्हणाय, काय मत आहे, काय मत आहे?
मत ठीक काय नाही.
नाही, पण हवा कुणाची चालू आहे? गावाचा विकास काय झालाय? तुमच्या गावामध्ये येत असताना तीस वर्षापूर्वीपासून बघितलेला रस्ता तसाच आहे.
हा, हाय की.
आणि मग काय विकास केला?
आणि काय तुम्ही म्हणता?
तुमच्या गावामध्ये काय विकास झालाय ते सांगा ना. आमदार तर म्हणतात विकास.
काहीच नाही, काहीच नाही, विकासच नाही गावाचा.
हा, मग आता तुमच्या गावामध्ये हवा कोणाच्या, काय परिस्थिती, गाव काय म्हणताय?
हवा बी असले तर गावाचा विकास कुणीच करू शकत
आता जे जी गाव गावाचा विकास लिहून देईल.
अहो तुम्हाला लाडकी बहीण, ओ पाहुणे
अहो लिहून दिलं ते करू शकत नाही तर.
आला
तुम्हाला
हा बोला.
लाडक्या बहिणीला घाला तिकडे
लाडकी बहीण.
का- रामा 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 रामा, लाडक्या बहिणीचं एक सांगा, लाडक्या बहिणीला तुम्ही किती दिले?
हा हा
आणि तुम्हाला कधी आठ
पंधराशे
हा हा
कधी आठवली लाडकी बहीण? कधी आठवली?
आता इलेक्शनच्या टायमाला.
तुमचं सरकार येऊन किती दिवस झाले?
अरे आम्ही इमानदार सरकार म्हणून आमची ओळख आहे.
अहो हो हो, तुम्ही मतदार असू द्या तुमचं.
असं एकनाथ एकनाथ शिंदे म्हणतात, एकनाथ शिंदे माझ्यासारखी लोकांमध्ये आता प्रतिमा कुणाची चांगली नाही म्हणतात.
हा काय म्हणतो का त्याच्या खिशातलं देतो का लाडक्या बहिणीला पैसे लोकांमध्ये
प्रतिमा माझ्यासारखी कुणाचीच नाही माझी.
ना, बरोबर आहे ना, ते त्याच्या मनाला त्यानं म्हणत असेल ना, पैसा आमचा तर आम्हाला देतो.
हा, असं कसं काय?
हा अहो तुम्ही मला एक सांगा,
अहो अडीच वर्ष.
एकशे दहा रुपयाला तेल होत,
तुम्ही दहा दिवसापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या अगोदर तेल काय
हा
एकशे चाळीस रुपयाला किलो तेल झालं.
तेल काय भाव किलो आणलं?
त्या गोरगरिबांनी कशी खायची हो?
कसं खायचं
हा, कसं काय खरंय?
खरं आहे, मग खरं आहे काय? दुसऱ्या दिवशी कॅटली घेऊन गेलो की लगेच हा पाच रुपयानं वाढविलं काय लाडक्या बहिणीचं निघाला की
हा, बर बर.
निघाला नाही, सोयाबीनला भाव
मग काय झाले?
मग आता
हा
का दिला?
कुणाची हवा आहे मग तुमच्या गावामध्ये?
सोयाबीन किती चाळीस रुपये चार चार हजार
कोणाला?
आम्ही आहे काँग्रेसला हाताला मतदान करणारी माणसं आहोत.
म्हणली, पंचवीस ना सोयाबीन घातले लोकांनी.
बरं, मग कुणाला मतदान करणार आहोत?
हा किती घात आहे बघू तिथे चित्रपटी गेल्यावर आम्ही करतो.
कुणाला मतदान करणार? त्या तिथं आओ माय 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 माय, आओ माय माय माय, कुणा कसं चाललंय तुमच्या गावामध्ये मतदान आहे?
हा तवर आम्हाला कसं आहे खरी माया कळती.
आणि मग काय करावं?
मग मतदान आता कुणाला करायचंय? कुणाची हवा आहे?
कुणाची आहे कुणाला ठावा आता?
तिथं गेल्यावर खरं अंतकरण कळतंय.
हा, कोण कोण उभारले? थांबा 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 थांबा, आईला विचार द्या, आईला इकडे या.
हा
कुणाला मतदान करा? लाडकी बहीण दिली म्हणा.
आता लाडकी बहीण आम्ही कशाला लाडकी बहीण ना हो आम्ही.
हा, मग कसली बहीण आहो?
मग आज साठ वर्षाचा आम्ही आहोत.
बर, साठ वर्षाचा, मग कुणाची पगार खाता?
इंदिरा गांधीची.
मग मतदान कुणाला करायचंय?
इंदिरा गांधीला.
इंदिरा गांधीला. मग कशावर करायचंय?
हाताला.
हाताला. या वारे पट्ट्या.
व्यवहार झाला इकडे.
तर जनतेचा कौल, जनतेचा कौल, मतदान हे गुप्त असतं.
बरं, मला एक सांगा, तुम्ही कोणाला करणार आहे? तुम्ही मतदान कोणाला करणार आहे?
ह्या माणसाने स्पष्ट सांगितलंय, पण आम्ही हातालाच मतदान करणार म्हणून.
हो, ठामपणे.
तर या लोकांच्या गावामध्ये कसल्याही प्रकारची सोय झालेली नाही, विकास झालेला नाही. राणा जगजीत सिंह पाटील शेकापूर,
एकाला एक आणि एकाला एक आहे त्या पगारी बी.
हा, राणा जगजीत सिंह पाटील शेकापूर गावामध्ये पाच वर्षामध्ये कधीच फिरकले नाहीत असं या गावातल्या मतदाराचं मत आहे.
कुणाला सहा हजार, कुणाला सात हजार आणि कुणाला तीन.
येणाऱ्या काळामध्ये काय बाबा, कुणाला मतदान आहे? कुणाला मतदान आहे? मतदान कुणाला आहे? तुमच्या इंदिरा गांधीला.
इंदिरा गांधीला.
कश पंज्या, अरे भांज्या, हे आहे पंज्या.
पंजा पंजा. हा.
तर स्पष्ट लोक, स्पष्ट लोक, क्लिअरच कट.
भरपूर
राणा जगजीत सिंह पाटील यांच्या कारभाराला कंटाळलेले आहेत आणि महायुती सरकारनं महाराष्ट्राला धोका दिला. लाडकी बहीण देऊन सोयाबीनचा भाव कमी केला, लाडक्या बहिणीला पगारी द्यायच्या आणि मेहुण्याच्या खिशातले पैसे काढायचे, मेहुण्याच्या खिशातले पैसे काढायचे आणि बहिणीला द्यायचे आणि महाराष्ट्राची वाट लावायची असं शेकापूर गावातल्या मतदारांनी स्पष्ट सांगितलंय.
पंचवीस ला सोयाबीन घातली, पंचवीस ला सोयाबीन काढली.
राणा जगजीत सिंह पाटील दोन हजार एकोणीस ला निवडून आलेत, दोन हजार चोवीस आहे, अद्याप या गावाकडे फिरकलेले सुद्धा नाहीत असं यांचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आमचं मतदान फक्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या हातालाच राहील आणि या ठिकाणी असणारे धीरज पाटील यांना बहुमताने विजय करण्याचा संकल्प शेकापूरच्या मतदारांनी घेतलेला आहे. तर पाहूया येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, कशा पद्धतीनं मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेला निकालाच्या माध्यमातून धीरज पाटलाच्या अंगावर कसा गुलाल उधळणार आहेत हे पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेकापूरकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.